बेकायदेशीर दस्त करणाऱ्या अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी करून सेवेतून बडतर्फ करावं यासह अन्य मागण्यांसाठी मनसेच्या वतीनं आज कागल तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं. याबाबत कार्यवाही झाली नाही तर उपोषण तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. कागल दुय्यम निबंधकांनी तुकडाबंदी आदेश असताना बेकायदेशीर खरेदी दस्तांची खातेनिहाय चौकशी करून दस्त रद्द करावेत, शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक थांबवावी, बेकायदेशीर झालेल्या दस्तांची 7/12 पत्रकी गाव कामगार, तलाठी, तहसील, महसूल विभाग यांनी केलेल्या नोंदी तत्काळ रद्द कराव्यात या मागण्यांसाठी मनसेच्या वतीनं कागल तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं. मनसेच्या शिष्टमंडळानं तहसीलदारांना निवेदन दिलं, मात्र अद्याप याबाबत कोणतीही कार्यवाही झाली नाही. याबाबत तातडीनं कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा हे उपोषण तीव्र करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. उपोषणात मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष रोहन निर्मळ, तालुका अध्यक्ष विनोद आवळे, जिल्हाध्यक्ष युवराज एडुरे, शिवतेज विभूते, आनंदा घंटे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.